स्वप्नांचा आरंभ, नवा वर्ष, नवी उमेद, नवा विश्वास. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी सुखदायी हो. सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष एजाजभाई मोमीन, सांगली जिल्हा संघटक परशुराम कांबळे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर भालदार, मिरज तालुका अध्यक्ष भाऊसाहेब कोळी, मिरज विधानसभा क्षेत्र चंद्रकांत घोलप बापू, मिरज शहर अध्यक्ष सुनील वाघमारे, मिरज शहर महिला अध्यक्ष तायरा शेख.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने मी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज मोमीन सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष 2025 सर्व भारतीयांना सुख, समृद्धी व भरभराटीचे व चैतन्याचे, आनंदाचे, निरोगी ह्या वर्षाच्या शुभेच्छा सर्व भारतीयांना पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मी जिल्हाध्यक्ष नात्याने देतो. आणि सर्व आमचे तालुका अध्यक्ष, सर्व महिला आघाडीचे अध्यक्ष, कामगार आघाडी, युवक आघाडी, संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या वतीनं नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.